नव्हता. माणमध्ये येण्याचं कारण हे की मी जयप्रकाश नारायणच्या चळवळीत होते आणि त्या चळवळीत मी मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये शिकत होते आणि चळवळीत होते. आणि एकदा जयप्रकाश नारायण स्वतः मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये आले आणि त्यांनी असं सांगितलं की मला विद्यार्थ्यांची गरज आहे, असे विद्यार्थी जे ग्रामीण भागात काम करायला जाणार. आणि मी त्या आयडियाला I was just fascinated आणि मला असं वाटलं की मला ग्रामीण भागात काम करायचं आहे. आणि मी म्हणलं, मी त्यांच्याबरोबर ग्रामीण भागात खूप पूर्ण भारतात फिरले, पण तिथे आमची संघटना त्यावेळी संघर्ष वाहिनी माण तालुक्यात पण काम चालू होतं आणि माण तालुक्यात काम चालू होतं रोजगार हमी योजनेवर मजुरी करणाऱ्या महिलांचा. म्हणजे साहेब असतानाच ही रोजगार आहेत, म्हणजे आता मनरेगा आहे पण त्या काळी एम्प्लॉयमेंट गॅरंटी स्कीम होती, रोजगार हमी योजना होती आणि ते लोकांना काम देत होती दुष्काळी भागात. तर तिथे मी गेले आणि त्या महिलांबरोबर काम करायचं असं मनात आलं. तिथे मी बघितलं की तिथे स्थानिक पातळीवर आंदोलन काम हे करत होते माझे पती विजय सिन्हा आणि त्यांचा माझा, तेही संघर्ष वाहिनीत होते, त्यांचा माझा संपर्क आला.